दादा घोरपडे आता आपल्या या ठिकाणी आहेत. सर्व कार्यकर्त्यांचा जल्लोष आपण पाहत आहात. परंतु गेल्या 15 वर्षात ज्यांनी संघर्ष केला सत्तेसाठी, तर आता या 15 वर्षाच्या संघर्षानंतर आपण विजयापर्यंत पोहोचलेला आहात. तर हा विजय आपला कशाच्या स्वरूपात, म्हणजे कोणता फॉर्म्युला वापरला आणि आपण विजय खेचून आणलेला आहे, याबद्दल आपल्याला आपलं सांगा.
जवळपास 12 वर्ष झालं या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथं एक एक कार्यकर्ता जोडलेला आहे आणि त्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं संघटन या ठिकाणी उभं राहिलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त हा मतदारसंघ कराड उत्तर हा यशवंतराव चव्हाणांचा मतदारसंघ आहे आणि यशवंत विचाराचं नाव घेऊन या ठिकाणी यशवंतराव चव्हाणांचे सर्व विचार पायदळी तुडवण्याचं काम या ठिकाणी चालू होतं. 25 वर्ष ही जनता वनवासात असल्यासारखी होती आणि या वनवासातून बाहेर पडण्यासाठी या ठिकाणी हे इलेक्शन जनतेनं या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं होतं आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार जे होते, सत्तेचं विकेंद्रीकरण, ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत आणि त्या माध्यमातून यशवंत विचार या ठिकाणी या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जपणार आहोत.
या आपल्या विजयामध्ये लाडकी बहीण योजनेचा कितपत फायदा झाला असं आपल्याला?
100% माझ्या सर्व लाडक्या बहिणीने हे इलेक्शन हातामध्ये घेतलं होतं, सर्व युवकांनी हे इलेक्शन हातामध्ये घेतलं होतं. हे या ठिकाणी सगळे आबालवृद्ध या ठिकाणी यांना वाटत होतं की ह्या 25 वर्षाच्या वनवासातनं आपण या ठिकाणी सुटणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मतदार या ठिकाणी उमेदवार म्हणून बाहेर पडलेला होता.
आपण या विजयाचे श्रेय आणखी कोणाला देऊ शकतो?
आज संपूर्ण जी काय आमची जी काय महायुती होती, या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ताकदीनं काम केलं. या मतदारसंघामध्ये सगळ्याला वाटत होतं एकास एक इलेक्शन व्हावं, त्यामध्ये धैर्यशील दादा असतील, वेताळ साहेब असतील, या सगळ्यांनी एक अतिशय चांगली भूमिका या ठिकाणी घेतली आणि त्या माध्यमातून एकास एक इलेक्शन झालं. त्यांना मतदान करण्यासाठी पहिल्यांदाच 25 वर्षानंतर या ठिकाणी कमळ चिन्ह आलेलं होतं आणि लोकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी स्वतःहून या ठिकाणी मतदान केलं आणि मतदारांना या ठिकाणी आपल्याला मतदान महायुतीला करण्यासाठी जे काही महायुतीने केलेलं 2.5 वर्षामधील अतिशय चांगलं काम आहे, त्या कामाच्या दिशेनं जाण्यासाठी या ठिकाणी सर्व घटक अतिशय ताकदीनं या ठिकाणी माझ्या पाठीशी उभे राहिले.
कराड उत्तरमधील आपल्याला सर्व लोकांनी सहकार्य केलेलं आहे, तुम्हाला विजय प्राप्त करून दिला आहे. परंतु या ठिकाणी रामकृष्ण वेताळ साहेब, बरं, धैर्यशील दादा आपल्याशी शेअर करतायत आपल्या विजयाचं श्रेय.
खरं तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये गेली 25 वर्ष एकच व्यक्ती आमदार होते आणि घरामध्ये 35 वर्ष आमदारकी होती आणि त्यामुळं सतत एकाच घरात आमदारकी असल्यामुळं लोकांना किंमत न देणं, एखादं काम करणं न करणं, लोकांना अरेरावीपणा बोलणं, मीपणा त्यामध्ये आला होता, मगरुरी त्यामध्ये होती आणि माझ्याशिवाय काही चालतच नाही. सह्याद्री कारखान्याच्या आडून या ठिकाणी राजकारण केलं जायचं. मतं नाही दिली विधानसभेला की ऊस अडवायचा, ऊस जळला तरी न्यायचा नाही, असे अनेक आघात या ठिकाणी विद्यमान आमदारांनी केले होते आणि त्याचंच हे एक उठाव आहे. म्हणजे काय एका दिवसात झालेलं नाही आहे, परंतु गेल्या दोन निवडणुकीमध्ये मताची विभागणी होत होती आणि मग तिसऱ्याचा फायदा होत होता. यावेळी आमचे नेते फडणवीस साहेब असतील आणि महाराष्ट्राचे सगळे नेते यांनी मला असतील, मनोजदादा असतील, रामकृष्ण वेताळ साहेब असतील, यांना समजून सांगितलं आणि एकास एक लढत करायचं ठरलं. आणि मला अभिमान आहे की कराड उत्तरमधल्या महायुतीच्या किंवा कुठल्याही गटाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठामपणे मनोजदादांच्या पाठीमागं उभं राहायची भूमिका घेतली. कुठलाही रुसवा फुगवा त्या ठिकाणी केला नाही, कारण सगळ्यांना माहीत होतं यावेळी आपल्याला बदल करायचा आहे, परिवर्तन करायचं आहे. आणि हा जो बिनकामाचा आमदार आहे, ज्याच्याकडनं इतक्या अपेक्षा लोकांनी केल्या होत्या, शेती पाण्याच्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या असतील, रस्त्याच्या सोयी असतील, ह्या काही झालेल्या नाहीत. आणि आम्हाला खात्री आहे आता या ठिकाणी महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि मनोजदादा एक चांगला आमदार म्हणून आपलं कर्तव्य, आपलं कार्य की ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत, दादांना मतं दिली, अपेक्षा न दिलेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्यात मनोजदादा कुठेही कमी पडणार नाहीत आणि त्यांच्या बरोबरीनं त्यांना साथ देऊन या ठिकाणच्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण करायची जबाबदारी आम्ही सगळे सार्वत्रिकरित्या घेत आहे. आणि मी धन्यवाद देईन सगळ्या मतदारांना की खरं तर निकाल लागल्यानंतर आमच्या डोळ्यात पाणी आलं, कारण हे न भूतो न भविष्यती हा निकाल आहे. कुणी आमच्या विश्वास ठेवू शकत नव्हतं. कराड उत्तर म्हणले की आम्हाला वेड्यात काढायचे, परंतु आमच्या मतदारांनी आमच्या विश्वास ठेवला, आमच्या लाडक्या बहिणींनी ठेवला, शेतकऱ्यांनी ठेवला, आमच्या कर्मचाऱ्यांनी ठेवला, सगळ्यांनी ठेवला आणि पोत्यानं मतं प्रत्येक पेटीतनं बाहेर पडली. आणि पुढल्या आता जो आमदार नाही पण आता माजी आमदार, त्यांना कळायचं बंद झालं, ते 12वी फेरी सोडून घरी निघून गेले, अशी परत इथे.
आज या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये तमाम माझ्या युवक बांधवांनी, माता भगिनींनी, ज्येष्ठ नागरिकांनी या कराड उत्तर विधानसभेचं इलेक्शन हातामध्ये घेऊन जे निष्क्रिय आणि बिनकामाचे आमदार होते यांना घरी बसवण्याचं काम या तमाम माझ्या युवकांनी केलेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन आणि त्यांना धन्यवाद देईन की 25 वर्षाचा जो काळ होता तो आज खऱ्या अर्थानं निघून गेलेला आहे आणि या ठिकाणी आदरणीय मनोजदादा घोरपडे हे आमदार म्हणून, महायुतीचे आमदार म्हणून आज आपण सगळ्या आपल्या सगळ्यांच्यात चांगल्या पद्धतीचं काम करते. धन्यवाद.
आज कराड उत्तरमध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातील युवक आमदार झालेला आहे. मला असं वाटते की या कराड उत्तरमधील सर्व भारतीय जनता पार्टी असेल, मनोजदादा मित्रपरिवार असेल, त्याचबरोबर ज्या हिंदुत्ववादी संघटना होत्या त्यांच्या सर्वांनी ताकदीनिशी जे काम केलं त्याचं आज एक फळ आम्हाला सर्वांना मिळालेलं आहे. मनोजदादांच्या माध्यमातून या विभागामध्ये हिंदुत्वाला तर बळ मिळणारच आहे, त्याचबरोबर विकासाला पण 100% बळ मिळेल अशी सर्वांकडून अपेक्षा आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये मनोजदादांच्या माध्यमातून कराड उत्तरचा कायापलट होणार आहे, यात कोणतीही शंका नाही. मनोज दादा तुम आगे बढ़ो,
अरे एकच वादा.
मनोजदादा घोरपडे हे कराड उत्तरचे आमदार झालेले असून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यात ते नक्कीच पुढील 5 वर्षात यशस्वी ठरतील असं.